वळूयात पुढच्या बातमीकडे. malegaon कारखान्यासाठी मतमोजणीला सुरुवात झाली आहे. ब वर्गातून अजित पवार विजयी झालेत, तर ब गटासाठी अजित पवार आणि भालचंद्र देवकाते अशी लढत होती. ब वर्गातून अजित पवार विजयी झाल्याची आत्ताची एक माहिती समोर आली आहे. तर अ वर्गात नेमका कसा निकाल लागतोय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. अजित पवार जरी ब वर्गातून विजयी झाले असतील तरी अ वर्गाचा निकाल देखील अतिशय महत्त्वाचा आहे. अजित पवार यांना ब वर्गामध्ये 91 मतं मिळालेली आहेत, तर विरोधकांना मात्र अवघी 10 मतं मिळालेली आहेत. मतमोजणीला 9 वाजता सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगानं प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी देखील घेतली जाते. या संदर्भात थेट जाणार आहोत मतमोजणी केंद्रावरती. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल, अ वर्गाची मतमोजणी कुठपर्यंत पोहोचली आहे, काय कौल सांगतायत?
नाही, त्याला थोडासा वेळ लागेल, परंतु आत्ता जी माहिती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये क्रॉस वोटिंग झालंय.
हम्म
आणि क्रॉस वोटिंगचा अर्थ असा की ज्यांना आत्ता पूर्ण विश्वास आहे की आपला पॅनल निवडून येऊ शकतो, मग ते कोणी तावरे गट असतील किंवा श्री अजित पवार असतील, तर यांना पॅनल टू पॅनल मतदान झालेलं नाहीये, क्रॉस वोटिंग झालंय.
हम्म
म्हणजे ह्या गटातल्या एकाला मतदान मतदारांनी केलं असेल तर दुसऱ्या गटातल्या दुसऱ्याची निवड केली आहे. मी आता थोड्या वेळापूर्वी चंद्रहार तावरे यांची मुलाखत केली आणि त्याच्यात त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. ते असं म्हणाले की श्री अजित पवार यांना जी 101 पैकी जी काही मतं मिळाली आहेत त्यात ती 10 मतं ज्यांना मिळालेली आहेत ते मुकादम आहेत आणि त्यामुळे राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये ज्या उमेदवाराला मतं मिळाली आहेत तो व्यवसायाने मुकादम असलेल्या माणसाला मिळालेली मतं ही विचार करायला लावणारी आहेत की राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची निवडणूक खरं तर बिनविरोध व्हायला हवी होती. रंजन कुमार तावरे आपल्या बरोबरच आहेत, ती मुलाखत तुम्ही जरूर बघा. पण क्रॉस वोटिंगचा अर्थ असा की तुमचंही तेवढं संख्याबळ येण्याची शक्यता कमी आहे आणि अजित पवारांचं येण्याची.
मला ठाम विश्वास आहे, 2-3 दिवसामध्ये प्रचंड लक्ष्मीचं दर्शन झालं आहे.
पैसे वाटले थोडक्यात.
हा, आणि ते एवढे वाटले गेलेत की ते कल्पना नाही करवणार. त्या पैशाच्या वाटपानंतर त्याच्यावर एक 50 रुपयाची नोट दिली गेलेली आहे की पुन्हा पॅनलमध्ये आमचे लोक निवडून आले ते एवढेच पैसे देऊ.
50 रुपयाची नोट दिली म्हणजे?
पाकिट दिलं आहे पैशाचं, मग त्याच्यात कुठं 10, 15, 20 वेगवेगळ्या, आणि त्याच्या पुढं जाऊन सांगितले हे घे पैसे, आमचं पॅनल निवडून आलं तर ही 50 रुपयाची नोट ठेव, तुला तेवढेच पैसे परत देतो.
हां,
म्हणजे एवढं मोठं लक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे आणि त्याच्यामुळं क्रॉस वोटिंग काही ठिकाणी झालेलं आहे.
पण त्याचा फटका तुम्हालाही बसेल,
नाही, तो परिणाम होऊ शकतो, परंतु तरी देखील malegaon कारखान्याचा स्वाभिमानी सभासद सहकार वाचवण्यासाठी, आपला प्रपंच सावरण्यासाठी आणि
होणार आहे. 20 पैकी किती?
20 पैकी अधिकच्या जागा आमच्या असतील एवढंच या निमित्तानं सांगतो.
अच्छा, ते म्हणजे तुम्हालाही पूर्ण विश्वास नाही की इतक्या जागा येऊ शकतात?
आमच्या अपेक्षेनं 20 पैकी 20 जागा यायला पाहिजेत.
ओके.
एक दोन जागा इकडं तिकडं होण्याची शक्यता अर्थकारणामुळं होऊ शकेल, पण फार मोठा फरक काही होणार नाही आणि आमचाच चेअरमन आदरणीय अण्णा झाल्याशिवाय राहणार नाही.
सोसायटीचा गट आहे, मतदारसंख्या कमी आहे, तरी सुद्धा शुभ संकेत असा आहे की अजित पवार विजयी झालेत.
हां, हो, ते विजयी होणारच होते. 97 सालापासून आत्तापर्यंतची परंपरा आहे, ब वर्गाचा मतदार त्यांच्याच विचाराचा, त्यांच्याच गटाचा निवडून येतो. 97ला आमचे 21 लोक निवडून आले, त्याही वेळेला त्यांचा ब वर्गाचा निवडून आला होता.
ओके.
2007ला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत ब वर्गाचा त्यांचा आला, तरी माझ्या 7 जागा त्यावेळेला निवडून आलेल्या होत्या. 2015ला ब वर्गात त्यांचा आला, तरी आमच्या 2015ला सुद्धा जागा निवडून आल्या होत्या 15. आणि 2020मध्ये सुद्धा
म्हणजे ब वर्गामध्ये त्यांचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे.
कायम आहे तरी.
तरीही चंद्रहार तावरे साहेबांनी जो मुद्दा आता मांडला की मुकादम, व्यवसायाने मुकादम असलेल्या व्यक्तीला 10 मतं मिळाली, ह्याकडे कसं बघता?
अहो, तो आमचा वाघ आहे भालचंद्र देवकाते. स्वाभिमानी शेतकरी राहून त्यांनी खऱ्या अर्थानं आलेली सगळी आमिषे फेटाळून लावली आणि त्यांना तो बाणा दाखवला आणि तो उभा राहिला. ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी किंवा त्याचा पाठिंबा घेण्यासाठी प्रचंड प्रयत्न समोरच्या पार्टीकडून झाले, परंतु हा नमला नाही, याच्यातच त्याचं कर्तृत्व आहे.
ठीक आहे, तुमच्या पॅनलचे प्रतिनिधी मध्ये आहेत, बरोबर?
होय,
ते मतमोजणी बघतायत. आतापर्यंतचा पॅटर्न काय सांगतोय?
आत्तापर्यंतचा पॅटर्न निश्चितपणे आमच्या विचाराचे जास्तीचे लोक निवडून येतील ही वास्तव आहे. क्रॉस वोटिंग झालेले आहे काही गटामध्ये.
ठीक आहे.
तर याकडे आपल्याला